की सार्वजनिक जीवनामध्ये गेले सदतीस अडतीस वर्ष आम्ही काम करत आहोत असे प्रसंग अनेक वेळा आले आणि मला ज्यावेळी आंबोली घाट रस्त्याच्या संदर्भात भ्रष्टाचार काढला आम्ही त्यावेळी याची कल्पना होती की आपणाला अनेक विषयातून सामोरं जावं लागेल आणि अशा पद्धतीच्या घटना घडतील याची पूर्ण जाणीव होती परंतु ती जाणीव पण खरी ठरली गेले पंधरा दिवसापूर्वी या संदर्भात सावंतवाडी शहराच्या लगतच्या गावामध्ये एका मिक्स प्लांटवरती एक जेवणावळी करत असताना सावंतवाडी बांधकाम विभागाचे एक ज्युनियर इंजिनियर जेई यांनी हे कटाचेच त्या सूत्रधार आहेत आणि त्यांनी कट रचून मारण्याचा प्लान केलेला आहे याबाबतच्या नोंदी मला काय मिळाल्यानंतर मी आज पत्रकारांची या हितबूती साधण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली होती केलेली आहे आणि याबाबतची माहिती सावंतवाडचे पी आय ऋषिकेश अधिकारी यांना या मी देईन आणि या यामध्ये दोन ठेकेदार आणि इंजिनियर्स गुंतलेले आहेत त्याची माहिती मी त्यांना देईन भ्रष्टाचाराची पाळामो खणून काढण्यासाठी आम्ही जो लढा पुकारला आहे त्याला त्यांनी साथ द्यावी एवढंच या ठिकाणी कर सांगेन कारण आंबोली घाट रस्त्यामध्ये ज्यावेळी बा गेले दो दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीसपर्यंत जो खर्च झाला आहे तो, तो वारेमाप खर्च असून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये झाला आहे यामध्ये अनेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत इंजिनियर्स आहेत आणि हा विषय त्यांना वाटला होता की असा आम्ही सोडून देऊ परंतु महाराष्ट्रातील ही एकमेव केस असेल की ज्या भ्रष्टाचारावरती गुन्हा एफ आय आर दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनवरती सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोचलेत आणि तो भ्रष्टाचाराची जी पाळेमुळे आहेत ती आम्ही खणून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत ह्यामध्ये जो आम्ही निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये माझी उपनगराध्यक्ष आहेत माझी न नगरसेवक आहेत अशा अनेक जबाबदार नागरिकांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि याचा पाठपुरवठा आम्ही शेवटपर्यंत करू त्यांची वाटच बघतोय त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी यावं असं दोन हजार दहा मध्ये जवळजवळ पस्तीस लोकांचा मॉप ज्यावेळी अचानक चालून आल्यानंतर आपल्या माझे दोन मित्र सा, सागर चव्हाण आणि दुसरे अनंत जाधव हे त्याचे प्रत्यक्षदर्शी आहेत जे लोक येऊन पळून कशी गेली ती त्यांनी बघितलेली आहेत त्यामुळे मी नेहमीच तयारी असतो मी त्यांची वाट बघत आहे ना माझा महत्वाचा हेतू आहे की भ्रष्टाचारी जे आहेत त्या भ्रष्टाचारी यावरती कारवाई व्हायला पाहिजे ज्याने भ्रष्टाचार केला त्याच्यावरती एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे त्याच्यावरती कारवाई होऊन त्याच्यावरती त्या गुन्हेगारांना देत होती हे कट असले रचले जाणार याची पूर्ण कल्पना होती आणि तो कोण इंजिनियर आहे त्याची नाव आणि दोन ठेकेदार आहेत त्यांची नाव पोलीस स्टेशनवर आपण देत आहोत हा भ्रष्टाचार गेले दोन दहा वर्षापासून हा सुरू आहे भ्रष्टाचार अनेक खात्यामध्ये होतच असतात परंतु आंबोली घाटामध्ये अनेक अपघात झाले अनेक लोकं त्यांना प्राण गमावे लागले आहेत अनेक वाहनं घाटाच्या दरीमध्ये कोसळलेली आहेत अनेक लोकं एन्जॉईड झाली आहेत अनेक लोक कायमची दूर झाले आहेत वाहनांचे पार्ट वाहनांचे नुकसान यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात झालं आहे याची सगळी जबाबदारी ह्या अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच हे रस्ते खराब होत आहेत असं माझं ठाम मत आहे अधिकाऱ्याने जर भ्रष्टाचार केला नसता तर या जिल्ह्यातले सगळे रस्ते चांगले राहिले असते हे उदाहरण म्हणून आम्ही आंबोलीचा रस्ता घेतलेला आहे माझी आत्ताचे जे बांधकामचे अधिकारी सन्मान्य केणी आहेत त्यांनी ह्यांच्या कोणत्याही दबावाला न बळी न पडता ते सगळे डॉक्युमेंट्स पोलिसांकडे द्यावेत पोलिसांना विनंती आहे पोलीस अधीक्षकांना विनंती आहे पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर नोंद घ्यावी जे हल्ला करणार कर, करण्याला आले त्यांची नोंद नोंद घ्यावी आणि भ्रष्टाचाराची नोंद घेऊन त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते, ते पहिले सील करावे आणि जो जो कोण अधिकारी ह्यामध्ये गुंतले त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करावी आणि ह्यांच्या वाढलेली प्रॉपर्टी ही सगळी जप्त करावी अशी माझी प्रमुख मागणी आहे व तिला आम्ही कसं हा लढा आम्ही लढतोय तो जर पोलिस पोलिसांनी आम्हाला पोलिसांना टार्गेट करायचे नाही परंतु पोलीस जर याच्यावरती दुर्लक्ष करत असतील तर न्यायालयीन लढा आम्ही लढू न्यायालयामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही जात आहोत जिल्हा ह्या हो। जसे असीम सरोदे जे पुण्यामध्ये एक तन्ने आहेत ते अनेक सामाजिक प्रश्न घेऊन लढत असतात माझी सिंधुर्ग बार असोसिएशनला विनंती आहे की त्यांच्यातील ज्यांना सामाजिक आ, सा, सामाजिक भान आहे किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचे असे पाच तन्ने वकील समो पुढे यावेत आणि आमच्या ह्या लढ्याला त्यांनी कायदेशीर मार्गदर्शन आणि कायदेशीर जे कायदेशीर बाबी आहेत त्या त्यांनी पुढे चालवण्यासाठी त्या वकिलांनी पुढे यावे असं मी त्यांना आवाहन करतो आहे मी सावंतवाडी बार असोसिएशनला अस विनंती करेन आणि त्याचबरोबर जे सिंधुदुर्ग जिल्हा बाल असो कौन्सिल आहे त्याला असं विनंती करतो आहे की त्यांनी येऊन ह्या लढ्यामध्ये सहभागी राजकीय मनोबर हे बघा आता हे माजी नगरसेवक सगळे आहेत आम्ही लढतो आहे आम्ही आज हा लढा जरी दहा लोकं लढत असलो तरी भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा उद्रेक होऊ शकतो परंतु आज जबाबदार नागरिक या ठिकाणी हा लढा हातात घेऊन आम्ही लढतोय हा रस्त्याचा झालेला भ्रष्टाचार मुळा सकट खोदून काढू आणि ह्याच्यामध्ये जे जे गुंतले आहेत त्यांना त्याचा त्याची किंमत मोजावीच लागेल तरी माझी तयारी नेहमीच असते काय आता जरी इथे जरी असेल असलं तरी जरी आलं परंतु परत ही माझी सावध असतो ठेकेदार कुठले लोकल गाव कुठे आणि गाव गुंड ठेकेदार ज्यांची माझी नजर तरी पडली की नाही ते कॅन्टी ओल्या होतील असे ते ठेकेदार आहेत तेरा बारा दोन हजार तेवीस ला दिलेलं आहे आणि पोलीस अधिक अधिकारी अधिकारी त्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्याला त्यांनी पत्र दिलं सार्वजनिक बांधकाम खात्याने आंबोली घाट रस्त्यावर की त्यांनी आपला गुन्हा नोंदवणे आवश्यक आहे त्यांनीच गुन्हा पाहिजे आता तर माझी मागणी अशी आहे की सा, सा, सा हा घाट रस्त्यावरती करोड रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे घाट रस्ता जो बे बेळगावला जाणारा रस्ता हद्दीपर्यंत कोल्हापूरला जाणारा रस्ता हद्दीपर्यंत सावंतवाडी शिवाजी चौक ते घाट हा सगळ्या रस्ता त्याचबरोबर आंबोलीतील सगळे रस्ते हे सार्वजनिक बांधकामनेच केलेले आहेत अन्य एजने केलेले आहेत तेही रस्ते तिथं शिल्लक झालेले आहेत तेही रस्ते त्यामध्ये नॅड करावे आणि त्याची चौकशी पण त्यांनी लावली पाहिजे कारण जो, जो आपलं हे आहे कावळेसात पॉईंट तिकडचा रस्ता पूर्ण गेलेला आहे महादेवगड आहे महादेवगडचा रस्ता पूर्ण गेलेला आहे त्याचबरोबर जो आपल्या दृश्य हिरण्यकेशी आहे हिरण्यकेशीचा रस्ता तर संपूर्ण गेला आणि जो रस्ता चौकूळकडे जातो तोही रस्ता सगळा खराब झाला आहे चौकूळ आंबोली गेळे ह्या भागाचे सगळे रस्ते आंबोली हा भ्रष्टाचारचा हब झाला आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथं भ्रष्टाचार होतोय सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी कड रचून ह्याला दुजोरा दिलाय त्यांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलंय आम्ही असल्या हल्ल्याला घाबरणार नाही हल्ले परतून लावूच परंतु जे ह्याच्यामध्ये दोषी असतील ते ह्याच्यामध्ये जे असतील त्यांना त्यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे म्हणून माझी जे सिंधुरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत त्या पोलीस अधीक्षकाने सखोल चौकशी करावी आणि ह्यांना तात्काळ ताब्यात घ्यावे आणि त्याची चौकशी